एक तरुण आणि तरुणीने पळून जाऊन लग्न केले. याचा राग मनात धरून तरुणीच्या नातेवाईकांनी तरुणाच्या बहिणीवर सामूहिक बलात्कार केला आहे. पंजाबमध्ये ही धक्कादायक घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार रविंदर सिंहच्या मुलीचे एका तरुणावर प्रेम जडले. दोघांना लग्न करायचे होते, पण मुलीच्या कुटुंबियांकडून या लग्नाला विरोध होता. म्हणून हे जोडपं पळून गेलं आणि त्यांनी लग्न केलं. त्यानंतर रविंदर सिंह एकतीस मेला उत्तर प्रदेशहून लुधियानाला महिलेच्या घरी आला. ही महिला आणि मुलीसोबत पळून गेलेला तरुण बहीण भाऊ होते. रविंदर सिंह आणखी तिघांसोबत या महिलेच्या घरी आणि तिच्या भावाची चौकशी करू लागला, पण तो कुठे गेला हे या महिलेला माहीत नव्हते. त्यामुळे रविंदर सिंह आणि त्याच्या साथीदारांनी बदला घेण्यासाठी या महिलेवर सामूहिक बलात्कार केला. इतकंच नाही तर याचे व्हिडिओही काढले. याबाबत पोलिसांना तक्रार केली तर हे व्हिडिओ व्हायरल करू अशी धमकी आरोपी रविंदर सिंह यांनी महिलेला दिली. या घटनेमुळे महिलेला जोरदार मानसिक धक्का बसला. अनेक दिवस झाले तरी या धक्क्यातून बाहेर आली नाही. अखेर कशी तरी हिंमत करत पीडित महिलेने पोलीस स्टेशन गाठले आणि तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी तक्रार दाखल केली असून उत्तर प्रदेशमध्ये आरोपीला शोधायला सुरुवात केली आहे.